नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अभ्यासात मागे असणाऱ्या मुलांना कशा प्रकारे शिकवायचे. अभ्यासात मागे असणाऱ्या मुलांना शिकवताना काही गोष्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला मुलांना समजून घ्या, मुलांच्या गरजा आणि अडचणी समजून घ्या. कदाचित त्यांना एखाद्या विशिष्ट विषयात अडचण येत असेल. मुलगा नेमका कोणत्या विषयात मागे आहे हे माहिती असायला हवे. हे आपल्याला माहीत नसेल तर शिक्षकांना विचारा, माझ्या मुलाला काय येत नाही, किंवा तुम्ही स्वतः मुलांना विचारा, तुझं काय चुकतंय, कुठे अडचण आहे. मुलांचे रोज वाचन घ्या, मुलांना वाचता येतं का ते पहा. मुलांचं वाचन रोज घ्या. मुलांना अभ्यासासाठी प्रेरणा द्या, त्यांना प्रोत्साहित करा. प्रत्येक मुलांच्या गरजेनुसार वैयक्तिक लक्ष देऊन त्यांना शिकवा. खेळ, दृश्य सामग्री, प्रॅक्टिकल उदाहरणांचा वापर करा. पालकांनी नेहमी मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिले पाहिजे. पालकांनी मुलांचे वाचन लेखन घ्यायला हवे. मुलांना वाचन मोठमोठ्याने करण्यास सांगा. आई स्वयंपाक करत असेल तेव्हा मुलांना मोठ्याने वाचन करायला सांगा आणि मुलगा नेमके कुठे चुकतो ते शोधा. शाळेत वरचेवर जावा, शिक्षकांना भेटा, शिक्षकांना विचारा मुलांच्या अभ्यासाविषयी. तुमचा मुलगा अभ्यासामध्ये पुढे आहे का मागे आहे, कोणत्या विषयामध्ये तो पाठीमागे राहिलेला आहे. मुलांच्या अभ्यासाविषयी शिक्षकांना जास्त माहिती असते की मुलगा कशामध्ये पाठीमागे आहे आणि कशामध्ये तो पुढे आहे. त्यामुळे शिक्षकांच्याकडूनच ते विचारा आणि मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीविषयी शिक्षकांना विचारा. तो कशामध्ये मागे आहे तोच भाग शिकवायला घ्या. मुलगा ज्या विषयामध्ये मागे आहे तोच विषय तुम्ही शिकवायला घ्या. तर मुलांना शिकवण्यासाठी काय काय करावे, ज्या विषयात तो मागे आहे त्या विषयात त्याला शिकवण्यासाठी काय काय करावे. नेमका कोणत्या विषयात मागे आहे हे शोधा. त्याला काय येत नाही याची यादी बनवा. त्यासाठी त्याला कोणत्या भागापासून शिकवावं लागेल ते शोधा. ते सापडल्यानंतर तो भाग आपल्याला शिकवता येईल का पहा. आजकाल आई-वडील शिकलेले आहेत, अडाणी नाही आहेत, त्यामुळे तुम्ही स्वतः शिकवा. नसेल तर यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत, त्यांचा आधार घ्या. त्याला वैयक्तिक एकट्याला शिकवण्यासाठी क्लासमधील मॅडमना विचारा. नसेल तर एखादा शिक्षक घरी येऊन तुमच्या मुलाला शिकवण्याची सोय करा. घरी येऊन शिकवण्यासाठी आजकाल भरपूर शिक्षक उपलब्ध आहेत. अभ्यासात मागे असणाऱ्या मुलांना वैयक्तिक लक्ष देऊन शिकवलेलाच फायदा होईल. यासाठी तुम्हाला जमेल, तुमची परिस्थिती असेल तर मुलाला ज्या विषयात मागे आहे त्या विषयात शिकवण्यासाठी एखाद्या शिक्षकाची नेमणूक करा. घरी येऊन तो त्या एकट्याला शिकवेल. शाळेतील मुलांच्या बरोबर आल्यावर शिक्षक तो बंद करा. मुलामध्ये आत्मविश्वास निर्माण करा. मला काही येतच नाही अशा प्रकारे त्यांनी आपला आत्मविश्वास गमावलेला असतो. त्यामुळे त्यांच्यामध्ये सुरुवातीला आत्मविश्वास निर्माण करा. त्यामुळे तो मुलगा अभ्यासाकडे लक्ष देईल. तेव्हा त्याला आत्मविश्वास दिला पाहिजे की तुला हे येणारच आहे. माझ्या क्लासमध्ये एक मुलगा होता, त्याला काहीच येत नव्हतं, म्हणजे वाचन येत नव्हतं त्याला. त्याला वाचायला अजिबात येत नव्हतं. त्याच्या पालकांनी क्लासमध्ये आणलं, मला सांगितलं की याला काही येत नाही आहे आणि याच्याकडे लक्ष द्या. मी दोन दिवस त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीच येत नव्हतं. मग मी त्याच्या पालकांना सांगितलं की हा याला काही येत नाही आहे, इंग्रजी वाचन येत नव्हतं त्याला, मराठी वाचन येत होतं. मग पालकच काय म्हणाले, त्याला येऊ दे अगर राहू दे, पण तुम्ही त्याला शिकवा. मग असं म्हटल्यानंतर मी त्याला शिकवायला रोज चालू केलं. तर त्याच्यासाठी सुरुवातीला मी काय केलं की फोनिक वर्ड्स घेतले. फोनिक वर्ड्स तो रोज लिहायचा, मी रोज त्याला स्पेलिंग द्यायचे फोनिक वर्ड्सचे. स्पेलिंग वन लाईन तो लिहायचा आणि सोडून द्यायचा. त्याला काही पाठांतर सांगितलेलं नव्हतं. स्पेलिंग म्हणत लिहायचं, सराव करायचा. दररोज तो दहा ते पंधरा स्पेलिंग करायचा फोनिक वर्ड्सचे. आणि दोन महिन्यानंतर असं झालं की तो अचानक वाचायला लागला आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की ज्याला काही येत नव्हतं तो इंग्रजी वाचायला लागला दोन महिन्यानंतर. दोन दोन महिने त्यानं इंग्लिश फोनिक वर्ड्सचा सराव केला आणि त्यानंतर खरोखरच मुलाला वाचायला यायला लागलं.